पुण्यातील vaishnavi hagwane प्रकरण ताजं असतानाच पुण्यातूनच अजून एक पिंपरी चिंचवड शहरातील बोराडेवाडीमधील घटना समोर आलेली आहे. अगदी तशाच प्रकारची घटना, सासरच्या जाचाला कंटाळून एका तरुणीने, एका विवाहित तरुणीने आत्महत्या केलेली आहे. गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. तिचा 1.5 वर्षाचा चिमुकला आईसाठी पोरका झालेला आहे. या घटनेची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहतात लोकमंच मराठी हा युट्यूब चॅनल. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. घटना आहे पिंपरी चिंचवड शहरातील बोराडेवाडीमधील. बोराडेवाडीमधील एक विवाहित तरुणी, एक 1.5 वर्षाच्या मुलाची आई, तिच्या सासरच्या सर्व सासू सासरे आणि नवऱ्याच्या जाचाला कंटाळून तिने आज गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. माहेरकडून 5 लाख रुपये आणि एक मोटरसायकल, एक टू व्हीलर घेऊन ये म्हणून नवरा दारू पिऊन दररोज मारहाण करायचा, सासू देखील छळ करायची आणि या छळाला कंटाळून तिने वारंवार आईवडिलांना सांगून देखील तिची दक्षता घेतली गेली नाही, म्हणून तिने सासरच्या जाचाला कंटाळून शेवटी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. या 26 वर्षीय विवाहितीचं नाव किरण दामोदर असं आहे. किरण दामोदर हिला 1.5 वर्षाचा एक छोटा मुलगा आहे. पुण्यातील हुंडाबळीच्या घटना थांबता थांबत नाहीयेत. vaishnavi hagwane प्रकरण ताजं असताना वैष्णवी हगवणेचा ज्या प्रकारे सासरच्या लोकांनी छळ केला त्याच प्रकारे या किरण दामोदरचा देखील छळ करण्यात आला. किरण दामोदर देखील छळाला कंटाळली होती आणि तिने अखेर आज गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. किरणला एक छोटा मुलगा आहे आधीर नावाचा. आधीर 1.5 वर्षाचा आहे. सासरकडनं 5 लाख रुपये रोख रक्कम आणि एक टू व्हीलर घेऊन ये म्हणून नवरा दररोज मारहाण करायचा. शेवटी किरणने आधीरचा सुद्धा विचार केलेला नाहीये आणि ते लेकरू आज आईला पोरकं झालेलं आहे. किरण दामोदर हिने 1.5 वर्षाच्या आधीरला सोडून गळफास घेऊन आत्महत्या केल्याने या पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. किरणचा पती आशिष दामोदर दररोज दारू पिऊन यायचा आणि शिवीगाळ करून दररोज तिला मारहाण करायचा. माहेरकडनं तू 5 लाख रुपये रोख आणि मोटरसायकल एक नवीन घेऊन ये म्हणून तिचा अतोनात छळ करायचा. या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. 17 जुलै रोजी मध्यरात्री पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीत येणाऱ्या बोराडेवाडी येथील MD badminton academy येथील आपल्या राहत्या घरी किरणने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. किरणच्या आत्महत्यापूर्वी किरणच्या पतीने म्हणजे आशिष दामोदरने तिला बेदम मारहाण केल्याचा आरोप किरणचे आईवडील करत आहेत. या घटनेनंतर किरण दामोदर यांचे वडील संजय दौंड यांच्या तक्रारीवरून भोसरी MIDC पोलिसांनी किरणचा पती आशिष दामोदर, सासरे दीपक दामोदर, सासू सुनंदा दामोदर यांच्यावर हुंडाबळी आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून गुन्हा दाखल केलेला आहे. भोसरी MIDC पोलिसांनी आशिष दामोदर याला बेड्या ठोकल्या आहेत, तर सासू आणि सासरे दोघेही फरार आहेत. फरार आरोपींचा भोसरी MIDC police शोध घेत आहेत. तपास चालू आहे. फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि कठोरातली कठोर कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी किरण दामोदरच्या वडिलांनी केलेली आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या घटनेबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.